सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक आणि आपल्या सर्वांचे लाडके रा.रं. बोराडे यांचं निधन झालेलं आहे. त्यानिमित्तानं आपण या शोकसभेसाठी जमलेलो आहोत. त्यांच्याविषयी आपल्या भावना ज्यांना प्रकट करायच्या त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या भावना प्रकट कराव्यात.
बोराडे सरांच्या बाबतीत आपल्या सर्वांनाच अतिशय जवळून संबंध आलेले आहेत. माझासुद्धा त्यांचा अतिशय जवळून संबंध आलेला आहे आणि तो खूप वर्षापूर्वी, ते आत्ताच उल्लेख केला, वैजापूरला प्राचार्य असताना एक प्रशासक ॲडमिनिस्ट्रेटर कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण मी त्यावेळेला एक बघितलं. कारण आम्ही मी प्रश प्रकाशक असल्यामुळं आमची शा महाविद्यालयाला लागणारी पुस्तकं काढणार आम्ही, असे महाराष्ट्रात अनेक काही प्रकाशक होते. तर ते आम्ही पुस्तकं आमची त्यांना कॉलेजला सप्लाय करण्यासाठी किंवा देण्यासाठी आम्ही जायचो. त्यांची एक पद्धत असायची, ठीक आहे तुमचे जर टेक्स्ट पुस्तकं येतं, रेफरन्स पुस्तकं येतं, प्राध्यापकाकडून तुम्ही रिकमेंडेशन्स घ्या आणि ते रिकमेंडेशन घेतल्याच्यानंतर आम्ही आमच्या ऑर्डर फॉर्मवर ते पुस्तकं तुम्हाला ऑर्डर पाठवून देऊ. एकदा काय झालं, बाहेरच्या मराठवाड्याच्या बाहेरच्या काही प्रकाशक त्या टायमाला सगळीकडून येते, ठाले सरांना माहिती आहे, उलट ठाले सरांनी तर बाहेरच्या लोकांना खूप लिफ्ट दिलेली होती वेगळ्या पद्धतीनं. तसं बोराडे सरसुद्धा कोणाला नाही असा इन्कार कधी केला नाही, परंतु त्यांची सिस्टीम होती ती, त्या सिस्टीममध्ये ते काम चालायचं. काय झालं की ऑर्डर घेत असताना प्राध्यापकांनी तीन चार पाच दोन चार रेफरन्स पुस्तकं म्हणून ते आले, पण प्रकाशक अतिशय हुशार विद्वान, ते म्हणले आता काय त्यांची सही घेतली, रिकमेंडेशन्स आपण घेतलेलं आहे, ते रिकमेंडेशन घेतल्याच्या नंतर या रिकमेंडेशनप्रमाणेच आपली ऑर्डर निघणार आहे. मग तीन जिथं आहे तिथं त्यांनी ते पहिल्यापासून खून करून ठेवले, तीनच्या पाठीमागं एक लावायचा, एक, त्यानंतर दोनच्या पाठीमागं एक, अशा प्रकारची ती ऑर्डर्स. आणि ज्या वेळेला त्यांच्याकडे ती ऑर्डर त्यांनी सांगितलेलं की तुम्ही रिकमेंडेशन घेऊन ठेवायचे, ऑर्डर फॉर्मवर आम्ही पाठवून देऊ. ज्या वेळेला ती ऑर्डर फायनल करण्यासाठी ते आकडे ग्रंथपालांनी त्यांच्याकडे ती लेखी ऑर्डर पाठवली, ग्रंथपालाला उभं केलं आणि विचारलं, आजपर्यंत आपण पंचवीस प्रती कोणत्याही पुस्तकाच्या घेतलेल्या नाही, अशा रेफरन्स पुस्तकाच्या, टेक्स्ट पुस्तकाच्या घेतल्या असतील ते, म्हणजे जे विद्यार्थ्यांना लागणार मराठीचं पुस्तक आहे, हिंदीचं पुस्तक आहे, इंग्रजीचं पुस्तक आहे, परंतु रेफरन्स पुस्तकं जे महारा मराठवाड्याच्या बाहेरून आलेला प्रकाशक आहे त्यांच्या पंचवीस प्रती, पंधरा प्रती, सतरा प्रती, तेरा प्रती ही काय भानगड आहे हे मला काही समजण्याच्या पुढे नाही.
तर ते ग्रंथपालसुद्धा अवाक झाला. ही गोष्ट कधी म्हणजे असं कधी घडलेलं नाही, पण प्राध्यापकांना बोलवा म्हणले. मग त्या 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 विषयाच्या प्राध्यापकांना बोलवा, ते म्हणले किती किती प्रतीची तुम्ही ऑर्डर दिली? तर ते म्हणले इथे आल्यावर मी तीन प्रतीची दिली, मी दोन प्रतीची दिली, मी सात प्रतीची दिली, काही महत्त्वाचे होते. त्यांच्या लक्षात आली ही चालबाजी गोष्ट त्यांची प्रकाशकाची. आणि त्यांनी असं सांगितलं की आता या प्रकाशकांना तुम्ही पत्र पाठवा की तुम्हाला आम्ही ऑर्डर देणार होतो, परंतु आम्ही यानंतर आत्ताही ही ऑर्डर पाठवणार नाही, तुम्ही घोडचूक केलेली, यानंतर आमच्या कॉलेजला पुन्हा तुम्ही यायचं नाही आणि आम्हाला पुस्तकं सप्लाय करायचे, तुमची पुस्तकाची फार गरज जर असेल तर आम्ही दुसरीकडून घेऊ. दुसरा एक मुद्दा एका मिनिटात सांगतो. अतिशय ग्रामीण भागातल्या कथाकार असो, कवी असो, याच्यावरती खूप त्यांचं प्रेम होतं. मला एक आठवतं, माझ्या परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यामध्ये वडी नावाचं एक गाव आहे. एक छोटासा कथाकार, शेतकरी मुलगा, परंतु बोराडे सरावरती फार प्रेम आणि त्यांचं वाचन करणे, तो कथाकार होता. त्यांनी एक छोटासा कार्यक्रम ठेवला होता. र-, बोराडे सर त्या कार्यक्रमाला तिथं आले, माझी त्यांची तिथं भेट झाली. मग रात्री आम्ही बरोबर आलो, आमची त्यांची गाडी होती, माझी गाडी होती, गाडीनं बरोबर. पण इतकं निखळ प्रेम, छोट्याशा एका क-, लेखकाच्या कार्यक्रमाला सुद्धा ते रात्री बेरात्री तिथून कार्यक्रम काट संपून ते इथं आले. आपल्या सर्वांनाच बोराडे सर गेल्याचं दुःख आहे, तसंच मलाही आहे, आपल्या सर्वांनाच दुःख आहे. आणि मी माझ्या परीनं त्यांना माझ्या कुटुंबाच्या, माझ्या कैलास पब्लिकेशनना, मराठी प्रकाशक परिषदेच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो. याच्यात.
मराठवाडा साहित्य परिषदेचे झुंजार अध्यक्ष कौतिकराव ठाले पाटील, कार्यवाहक दादा गोरे, खजिनदार आमचे अटकरे, ऋषिकेश कांबळे आणि जमलेले इथं अनेक दिग्गज साहित्यिक आहेत, पदाधिकारी आहेत, बोराडे सरांचे चाहते आहेत, बंधू भगिनींनो. बोराडे आमचे फार जुने स्नेही. माजलगावला मी सत्याहत्तरमध्ये न्यायाधीश होतो, तर आपल्या मराठवाडा शिक्षण प्रसार मंडळात तिथं कॉलेज आहे, त्याचे प्राचार्य पी बी सावंत होते. त्यांनी मग त्यांना भाषणाला बोलावलं होतं, त्यांचं व्याख्यान झालं, विद्यार्थ्यांना फार त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. तेव्हापासून आमचा परिचय. नंतर रिटायरमेंट झाल्यावरही अनेकदा त्यांच्या घरी मी जात असे, चर्चा होत असे. बन्सीलाल नगरमध्ये मी भाड्यानं राहत होतो, तर समोरच त्यांची एक कन्या होती, तिला ते बाबू म्हणत, आणि मग तिथं आले की ते माझ्याकडे येत असत. अशा भेटीगाठी होत असत.
ठाले पाटील काय आपलं म्हणजे दुर्दैव असं की आपले मोठमोठे सहकारी जात राहिले हो. नागनाथ कोतापल्ले आधी गेले, त्यानंतर न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर गेले आणि आता बोराडे सर गेले. बोराडे म्हणजे साहित्य क्षेत्राची फार मोठी हानी होत आहे. बोराडे हे तसे नेमस्त साहित्यिक, अत्यंत सुसंस्कृत, शालीन स्वभाव, निगर्वी. मला असं तुम्हाला थोडंसं एक मिनिट वेळ घेऊन थोडं एक घटना सांगावीशी वाटते. निगर्वी साहित्यिक आणि शिष्ट साहित्यिकातला फरक. जुनी गोष्ट आहे. मिलिंद महाविद्यालयात आम्ही शिकवत होतो, वानखडे आम्हाला प्राचार्य होते. ते मराठी विभागात मी कार्यरत होतो. तर वानखडे म्हणाले, इथं गल ठोकळ साहित्यिक आलेले आहेत, त्यांना भेटा आणि त्यांना कॉलेजमध्ये बोलवा, त्यांचं आपण भाषण ठेवू. तर मी आमचे सहकारी मित्रांनो ते एका हॉटेलमध्ये थांबले, तिथं गेलो आम्ही. ठोकळ सरांना म्हटलं, सर कॉलेजमध्ये <clears throat> या, आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. ठोकळ म्हणाले, हे बघा, माझी तुम्हाला आधी अपॉइंटमेंट घ्यावी लागते, माझं मानधन फिक्स करावं लागतं, तरच मी येत असतो. सांगा म्हणे तुमच्या प्राचार्यांना. असेही साहित्यिक आहेत आपल्या क्षेत्रामध्ये. आता तुम्हाला दुसरं उदाहरण देतो. आचार्य अत्रे इथं आले होते, तेच वानखडे म्हणाले बोलवा त्यांना. आम्ही गेलो त्यांना भेट. अहो त्यांनी सेकंदही लावला नाही, लगेच आमचं निमंत्रण स्वीकारलं आणि कॉलेजमध्ये येऊन दणदणीत भाषण दिलं. तर जे शिष्ट म्हणा किंवा ज्यांना इगो आहे, अहंकार आहे, असे एक साहित्यिक तो गट वेगळा, आणि निगर्वी विनयशील अशा साहित्यिकात आमचे बोराडे सर होते. त्यांची गणना केवळ मराठवाड्यात नाही तर महाराष्ट्रात थोर साहित्यिक म्हणून ते गाजले. ग्रामीण साहित्य निर्मितीत त्यांचा हातखंडा होता. ठाले पाटील यांनी एका शोकसंदेशात म्हटलं आहे की ग्रामीण भागाचं अंतरंग, तेथील परिस्थिती सर्व त्यांना जाणीव होती आणि मग ते आपल्या कथातून कादंबऱ्यातून चितारत असत. त्यांची पाचोळा कादंबरी तिनं तर लोकप्रियतेचे उच्चांक मोडले. पन्नास वर्ष झाल्यानंतर मला वाटतं एम जी एममध्ये त्यावर परिसंवाद, दोन दिवस परिसंवाद चालला होता. अनेक साहित्यिकांनी त्यात सहभाग घेतला. काय दुर्दैव बघा, जीवन गौरव पुरस्कार त्यांना मिळाला. अचिव्हमेंट, साहित्य क्षेत्रात अचिव्हमेंटचा जो पुरस्कार असतो तो त्यांना महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने परवा जाहीर केला.
त्यानिमित्त ठाले पाटील आपल्या सहकार्यासमवेत त्यांना भेटायला गेले. ते अंथरुणावर पडून होते, तो फोटोसुद्धा आला. त्याने मग त्यांच्या पत्नीला तो एक प्रकारे प्रतिकात्मक पुरस्कार दिला, प्रशंसा केली, पण ते अंथरुणावर पडून होते. त्याच वेळेस आम्हाला म्हणजे शंकेची पाल चुकचुकली की बाबा आता यांचं काही खरं नाही. आणि तसंच झालं. परवा ते आपल्यातून निघून गेले. महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळात मला असं वाटतं साहित्यिक त्याची प्रकृती ठणठणीत असताना त्यांना पुरस्कार द्या ना. अगदी ते बेड रिडन आहेत अशा परिस्थितीमध्ये त्यांना पुरस्कार देण्यात काय अर्थ आहे? हां, ते पुरस्कार घेण्यासाठी ते हयातही राहिले नाहीत. तर मला वाटतं हे साहित्य संस्कृती म्हणजे याची दखल घ्यावी आणि चांगली प्रकृती वगैरे असताना पुरस्कार घेऊ शकतील अशा परिस्थितीत त्यांना पुरस्कार दिला पाहिजे. <clears throat> ठाले पाटलांनी त्यांना अमेरिका दाखवली, विश्व साहित्य संमेलन झालं, तिथं बोराडे सरांना घेऊन गेले. त्यानंतर ते अमेरिकेत काय काय पाहिलं काय नाही, मी त्यांना जाऊन भेटलो, चर्चाही केली. ते म्हणे बाबा ठाले पाटील मला घेऊन गेले, मला काहीच खर्च आला नाही असं त्यांनी सांगितलं. तर <clears throat> ग्रामीण साहित्य विपुल साहित्य त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि महाराष्ट्रातच थोर साहित्यिक म्हणून त्यांची गणना होते. आणि असा एक थोर साहित्यिक आपल्यातून निघून गेला. साहित्य क्षेत्राची विशेषतः ग्रामीण साहित्याची फार मोठी हानी झालेली आहे. मी सत्यशोधक समाजात कार्यरत आहे. सत्यशोधक समाजातर्फे, आमच्या परिवारातर्फे, आपणा सर्वातर्फे मी त्यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो.
बोराडे सर हे मराठवाड्याचे आधारवडच होते असं मानलं जातं. खरं म्हणजे ग्रामीण साहित्यातल्या दुसऱ्या पिढीचे ते प्रतिनिधी होते आणि ही दुसरी पिढी ग्रामीण अनुभवाच्या बाबतीत अधिक जोडलेली होती आणि त्यामुळं त्यांचं साहित्य पहिल्या पिढीपेक्षा थोडं वेगळं होतं. आणि ग्रामीण आणि दलित अशा सीमेवरचं किंवा त्या सीमा काहीशा पुसट करणारं साहित्य या पिढीने मराठी साहित्यामध्ये दिलेलं आहे. बोराडे सरांची प्रकृती ही काहीशी नवकथेला जवळ जाणारी किंवा सत्यकथा मौजेच्या प्रभावाची होती, परंतु नंतर त्यांनी पंच्याहत्तर ऐंशीच्या काळामध्ये स्वतःला बदलून घेतलं आणि त्यांची लेखणी हळूहळू सामाजिक होत गेलेली आहे. सामाजिक समस्या असतील किंवा इतर सामाजिक भान त्यांच्या साहित्यामध्ये हळूहळू जास्त प्रमाणामध्ये येत गेलो, स्थित्यंतरं येत गेली आणि म्हणून हे दोन टप्पे त्यांच्या साहित्यामध्ये आपल्याला ठळकपणाने दिसतात. खरं म्हणजे ग्रामीण साहित्यामध्ये कोणत्या गोष्टी आल्या नाहीत आणि ज्या बोराड्यांच्या लेखनामध्ये आल्या ते नोंदवणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
ग्रामीण साहित्य चळवळीमध्ये किंवा साहित्यिकामध्ये नाटक फार अपवादाने लिहिलं आणि बोराडे सरांनी विपुल नाटक, पथनाट्य केलं, वेगवेगळ्या वगनाट्य लिहिलं, सगळ्या प्रकारची नाटकं त्यांनी लिहिली. दुसरं, ग्रामीण साहित्यामध्ये विनोद जो आहे, विनोदी साहित्य, याला थोडं अस्पर्शित वेगळं मानलं गेलं होतं, टिंगल टावाळीचं आहे असं म्हणून त्याची हेटाळणी केली होती. परंतु विनोदी साहित्यसुद्धा गांभीर्यपूर्वक लिहिलं जातं हे बोराडे सरांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ग्रा बोराडे सरांच्या लेखनामध्ये दोन प्रेरणा अत्यंत सुस्पष्ट आहे. एक तर कामप्रेरणा किंवा कामवासनेचं अत्यंत परखड किंवा अत्यंत सुप्त अशा स्वरूपाचं दर्शन त्यांनी घडवलं आणि ही अतृप्तता जी आहे ती म्हणजे बेधडकपणाने, म्हणजे कुठे संकोच न बाळगता आणि अश्लीलतेकडं न जाता ते त्यांनी अत्यंत तोलबद्ध तोल सांभाळून त्यांनी लिहिलेलं होतं. म्हणजे एका बाजूला फ्रॉईडचाही एक प्रभाव, प्रभाव म्हणण्यापेक्षा बोराडे सरांनी फ्रॉईड किंवा मार्क्स किती वाचला असेल ही शंका आहे, परंतु उपजतपणाने ते त्यांच्यामध्ये आलेलं होतं. अर्थप्रेरणेचं सुद्धा प्रचंड त्यांच्यामध्ये होतं की एकाच समाज घटकातले शेतकरी वर्गातले जरी असले तर पैसा किती महत्त्वाचा आहे, सुगी किती महत्त्वाची आहे, पाऊस किती महत्त्वाचा आहे आणि पीक पाणी किती महत्त्वाचं आहे, ते सगळ्या पात्रांवर प्रभाव करतं. प्रेमासाठी किंवा विवाहामध्ये किंवा सोयीर जोडताना सगळ्या गोष्टीमध्ये हे घटक अत्यंत महत्त्वाचे आणि राहिलेले आहेत बोराडे सरांच्या बाबतीत. आता फक्त एक गुण सरांचा नोंदवतो की खरं म्हणजे लेखक आपल्या लेखनाबद्दल फार हळवा असतो आणि कितीही तो म्हणत असला तर त्याच्यावरची परखड टीका लेखकाला पचत नाही. परंतु बोराडे सर इतके सिनियर, इतके मोठे लेखक असूनसुद्धा आमच्या पिढीनं धडाधड त्यांच्यावर टीका केली. ते साहित्य कसं रोमॅन्टिक होतं असं आम्ही त्यांना म्हटलं, परंतु त्यांनी अत्यंत संयतपणाने ती टीका ऐकून घेतली, समंजसपणाने ऐकून घेतली आणि पुढच्या पिढीवर पाठीचा हात नेहमीच ठेवला. मला असं वाटतं ही गोष्ट आपण घेण्यासारखी आहे. एवढं बोलून मी थांबतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.